नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. पुणे लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवाराचा शोध अखेर काल मध्यरात्री संपला आणि निवडणुकीच्या रिंगणात माजी आमदार मोहन जोशी यांना उतरवण्यात आलंय. खरं तर नुकताच संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. मात्र गेली चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये असणाऱ्या मोहन जोशींवर काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी विश्वास टाकला आणि मोहन जोशी यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली आहे. त्यामुळे आता काँग्रेस महाआघाडीचे मोहन जोशी विरुद्ध भाजप शिवसेना महायुतीचे गिरीश बापट अशी लढत रंगणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे आणि भाजपचे आमदार लक्ष्मण जगताप यांच्यातील तीव्र मतभेद राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी मध्यस्थी करत संपवलेत. त्यामुळे याचा महायुतीला मोठा दिलासा मिळाला. मावळमध्ये पार्थ पवार यांची उमेदवारी असल्यानं बारणे यांना निवडणूक जिंकण्यासाठी चांगलीच तारेवरची कसरत करावी लागणार आहे. त्या दृष्टिकोनातून गेल्या आठवडाभर निरनिराळ्या पातळीवर जगताप यांचे मन वळवण्याचे प्रयत्न सुरू होते. मात्र जगताप हे आपल्या निर्णयावर ठाम होते. त्यामुळे खुद्द गिरीश महाजन यांनी स्वतः जगताप यांची भेट घेऊन जगताप यांची नाराजी दूर केली आहे. देशातील सर्वात मोठ्या राफेल घोटाळ्यामधील भ्रष्टाचार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वाक्षरीने झाला. चौकीदार म्हटलं की चोर आणि चोर म्हटलं की राफेल समोर येतो. त्यामुळे जगाच्या संरक्षण क्षेत्रातल्या या घोटाळ्याबद्दल मतपेटीतून जाब विचारला पाहिजे आणि मोदी सरकारला फेकून दिले पाहिजे. सरकार पुन्हा सत्तेत आलं तर लोकशाही आणि संविधान राहणार नाही. आगामी काळात निवडणुका होणार नाहीत. मोदी हुकुमशाह बनलेत. ही निवडणूक वैयक्तिक मोदी यांचा पराजय करण्याची आहे, असा घणाघात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मोदींवर केलाय. ते पुण्यामध्ये बोलत होते. SHRUR LOKSABHA मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या आरोपानंतर आता खासदार आढळराव पाटील यांनी अगदी काही शब्दात अमोल कोल्हे यांच्यावर शरसंधान साधले. अमोल कोल्हे यांनी विकासावर नंतर बोलावं, अगोदर त्यांनी आपल्या भूमिकेतून बाहेर यावं. निवडणुकीत अनेकांना माझ्यासमोर उभं करण्यात आलं, मात्र वेळोवेळी त्यांना मी त्यांची जागा दाखवून दिली आहे. त्यात आता अमोल कोल्हे हे फक्त मनोरंजनाचे कलाकार उमेदवार आहेत, असा घणाघात आढळरावांनी गावभेट दौऱ्याप्रसंगी केला. तर दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे मनोमिलन झाले असून आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना विजयी करण्यासाठी पूर्ण ताकदीचे प्रयत्न करण्याचे आवाहन आमदार दिलीप वळसे पाटील यांनी केले. लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पहिली जाहीर सभा वर्धा येथे पार पडली. मोदींच्या या सभेत मोदींनी पवार कुटुंबावर चांगलाच घणाघात केला. त्यानंतर आता मोदींचा स्ट्राईक बारामतीमध्ये होणार असल्याची माहिती आहे. खरं तर पवार यांच्या बालेकिल्ल्यात मोदी भाजपचा प्रचार आणि विरोधकांवर कशा पद्धतीने टीकास्त्र सोडणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले. यापूर्वी मोदी यांनी बारामतीतील भाजपच्या कार्यकर्त्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संपर्क साधला. मात्र आता ते स्वतः पवार यांच्या बालेकिल्ल्यात येणार असल्यानं नेमकं ते काय बोलणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले.
निवडणुकांचं बिगुल वाजलं. प्रचारात सक्रिय होण्यासाठी अनेक कार्यकर्ते, नेते यांचे रुसवे फुगवे देखील दूर करून निवडणुकांच्या कामात त्यांना सक्रिय करण्यात आलंय. मात्र बारामतीत अजूनही महाआघाडीचा गोंधळ सुरूच आहे. जोपर्यंत आघाडीचा धर्म पाळणार असे आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात सक्रिय होणार नसल्याची भूमिका काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घेतल्यानं सुप्रिया सुळे यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. याबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेणार असल्यानं सगळ्यांचेच लक्ष निर्णयाकडे लागून आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.